श्रोते हो नमस्कार. Storytel कट्ट्यावर मी Santosh Deshpande आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या Storytel कट्ट्यावरती आज मी एकटाच बोलणार आहे. आश्चर्य वाटलं असेल ना? हा, एकटाच म्हणजे काय की मी बोलणार आहे पण ते तुमच्याशी बोलणार आहे. मी तुम्हाला एक विलक्षण अनुभव आज शेअर करणार आहे. तो आहे मागच्या आठवड्यातलाच. होय, मी मागच्या आठवड्यात श्री क्षेत्र गिरनार येथे गेलो होतो. अचानक गेलो आणि श्री दत्तात्रयांचं ते ठिकाण आहे आणि ते अतिशय खडतर तिथला प्रवास आहे असं म्हटलं जात होतं. आणि तो अनुभव मी कसा घेतला, मला त्यातनं काय समजलं हे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ऐकूया ते मंतरलेले पाच तास. मित्रांनो, लौकिक अर्थाने मी तसा कट्टर धार्मिक वगैरे बिलकुल नाही, श्रद्धावान जरूर आहे. मागच्या आठवड्यातली गोष्ट, कोणतीही शक्यता, विचार अथवा कल्पना नसताना मनात अचानक आलं की गिरनारला जावं. अगदी आतून वाटलं, सतत वाटू लागलं. व्यवहारात कैक दिवसांपासून अडकलेल्या एक दोन गोष्टीतून बाहेर आलं की जाऊया असं मनाला समजावलं. गंमत म्हणजे त्या गोष्टी पुढच्या दोनच दिवसात पूर्ण झाल्या. याचाच अर्थ आपणास बोलावणं आलं आहे हे नक्की, आणि आता जायचंच असा मग निश्चय झाला. योगायोगानं माझा थोरला भाऊ समीर तेव्हाच म्हणजे बुधवारी माझ्याकडे आला होता. त्याला माझा विचार बोलून दाखवला. तो म्हणाला मी येतो. मग गुरुवारी पुण्याहून जुनागडला जाणाऱ्या रेल्वेच्या बुकिंगचा प्रयत्न केला, पण वेटिंग लिस्ट मोठी होती. विमानाचं तिकीट खूप महाग असेल म्हणून पाहिलंही नव्हतं, पण तो चान्स घेऊन पाहू म्हणून रात्री तो चान्स घेतला. तर ते आदल्या दिवशी बुकिंग असतानाही आवाक्यातलं होतं, तेव्हा ते बुकिंग लगेच केलं. तयारी काय करायची माहीत नव्हतं. एक दोन जाणकारांशी बोलणं झालं होतं तितकंच. सकाळी पटकन बॅग भरली, दुपारचे पावणे दोनचे विमान गाठले. म्हणजे पुणे ते राजकोट असा ते विमान प्रवास होता. योगायोगानं आमच्या शेजारी आमच्याच गावचे श्री राधाकृष्ण पाटील, हबप संदीपान महाराज हसेगावकर यांचे ते सुपुत्र, हे आमच्यासोबत होते. त्यांच्या संगतीमध्ये राजकोटपर्यंतचा प्रवास कसा झाला कळलंच नाही. राजकोटला आम्ही उतरलो तेव्हा प्रत्यक्ष संदीपान महाराजांशी फोनवरून संवाद झाला, त्यांचे आशीर्वाद लाभले. सुमारे साडेपाचच्या सुमारास राजकोटवरून जुनागडला विना थांबा एस टी मिळाली, म्हणजे तिथली बस मिळाली स्टेट गव्हर्नमेंटची. ती जुनागडला संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास पोहोचली. समीरदाच्या ओळखीतून गिरनारच्या पायथ्याशीच एका गोशाळेच्या धर्मशाळेत राहण्याची सोय झाली. थोडासा आराम केला. रात्रीच गुरुशिखराकडे कूच करायचं ठरलं. मग आंघोळ केली, जेवण झालं. जेवणाच्या वेळीच आमच्यासोबत असणाऱ्या बडोद्याच्या मंजरतकर परिवाराची ओळख झाली. त्यांनी आदल्या रात्रीच दर्शन प्रवास केला होता.
त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला आणि काय करायचं काय नको याच्या अत्यंत उपयुक्त अशा टिप्स दिल्या. सोबत भरपूर पाणी ठेवा, खाद्यपदार्थ ठेवा, वरती प्रचंड वारे थंडी असल्यामुळं त्या दृष्टीने तयारी ठेवा असाही त्यांनी सल्ला दिला. आणि नुसतं सांगितलं नाही तर त्यांनी त्यांच्याकडची मोठी टॉर्च, सॅक, कापूर अशा छोट्या मोठ्या गोष्टी अगदी आग्रहाने आणि प्रेमानं सोबत दिल्या. जरासा प्रवास करून नंतर स्नान करून आम्ही रात्री पाऊणच्या सुमारास हातात काठी घेऊन बाहेर पडलो. मनात जरा धाकधूक होतीच. तब्बल दहा हजार पायऱ्या चढायच्या आहेत, हे आपल्याच्यानं होईल का अशी शंका यायची. मात्र काही झालं तरी आपण नक्कीच पोहोचू अशी मनात कुठंतरी खात्री होती. मात्र हे सारं दत्तगुरूंवर सोपून आपण मार्गस्थ व्हायचं इतकाच विचार केला होता. पायऱ्यांच्या सुरुवातीलाच असणाऱ्या श्री मारुतीरायाचं, ज्याची लोभस मूर्ती तुम्हाला सहज मुग्ध करते, ते मारुतीराय तिथेच त्याच मन तिथल्याच मंदिरात शेजारी स्वामी समर्थांची मूर्ती आहे. स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन त्यांच्याकडं प्रार्थना करून आम्ही रात्री जय गिरनारी म्हणून चढाईला सुरुवात केली. एखाद दुसरा ग्रुप वाटेत भेटेल असं वाटलं होतं, पण कुणीच नव्हतं. शंभर एक पायऱ्या झाल्या की दम लागायला सुरुवात झाली. बऱ्यापैकी बैठकाम असतानाही व्यायामाकडं पाठ फिरवणाऱ्या एका फार मोठ्या वर्गाचं प्रतिनिधित्व करत असल्यामुळे मला तर लवकरच दम लागत असे. मग समीरदानी माझ्याकडची सॅक स्वतःकडे घेतली. घाम येत असल्यानं अंगावरील स्वेटरही काढून टाकायला लावलं. पुन्हा चालणं सुरू झालं. पुन्हा पन्नास एक पायऱ्या झाल्या, प्रचंड दम. पाच एक मिनटं थांबायचं, पुन्हा चालायचं, असा आमचा प्रवास सुरू झाला. अशा प्रकारे कशा बशा कशा बशा करत आम्ही सुमारे दोन हजार पायऱ्या चढलो. तेव्हा एक निवांत ठिकाण लाभलं. तिथं जरा विसावा घ्यावा अशी जागा होती. रात्रीचे दोन वाजले असावेत. आसपास सारे निर्मनुष्य. मग आम्ही थोड्या वेळासाठी म्हणून जरा त्या जागी विसावलो. पण पाचच मिनिटात जाग आली ती भयानक थंडी वाजू लागल्यामुळे. तातडीने उठून अंगावर पुन्हा स्वेटर वगैरे घातले आणि निघालो. तोवर पाण्याच्या दोन बाटल्या संपल्या होत्या. मनात त्यावेळी कोणताही विचार येत नव्हता. फक्त आपल्याला वरपर्यंत चालत जायचं आहे इतकंच काय ते ठाऊक होतं. खड्या पायऱ्या असल्यामुळे काठीने अंदाज घेत चालणं भाग होतं. वाटेत काही ठिकाणी दिवे असल्यामुळे दिसत होतं. अनेक टप्प्यात दिवे पण नव्हते. ज्या टप्प्यात दिवे नव्हते तिथे आम्ही टॉर्च वापरत अंदाज घेत होतो. सुमारे पाच हजार पायऱ्यांच्या आसपास अंबाजी माता मंदिर येणार ही एक आशा आम्हाला पुढं जायला बळ देत होती. पुन्हा जोरात दम लागायला सुरुवात, तरीही जमेल त्या गतीने आम्ही चालत होतो. मग परत आणखी कुठेतरी विसावा घ्यावा असं वाटत होतं. तितक्यात डाव्या बाजूला एक गुहा लागली. ही नाथपंथी यांची, गोपीचंद आणि राजा भर्तृहरी यांचा उल्लेख गुरुचरित्रात आहे, ती ही गुहा. अर्थात ती बंद होती.
आणि आतमध्ये दिवा लागलेला होता. आपल्या आसपास कित्येक तपस्वी, योगी वा सिद्ध पुरुषांचे तप चालू आहे याची जाणीव तेव्हा होत होती. मग आम्ही तिथेच दर्शन घेत जरासे विसावलो, बसलो. शांत डोळे मिटले. मन अत्यंत प्रसन्न झालं, एकाग्र झालं. दहा पंधरा मिनिटांनी तिथून उठलो. त्या दिव्य स्थानाला साष्टांग दंडवत घालून पुढच्या प्रवासाला निघालो. आता तर पूर्वीपेक्षाही कठीण म्हणता येईल अशा पायऱ्या, म्हणजे अगदी उभ्या, उंच, अरुंद लागल्या. वाटेत अनेक टप्प्यांवर पायऱ्यांचे क्रमांक लिहिलेले असतात, म्हणजे शंभर, दोनशे, हजार, पंधराशे वगैरे. मात्र त्याकडं फारसं लक्ष न देता चालत राहायचं हे सांगण्यात आलं होतं, म्हणजे ही माहिती होती. सुमारे साडेतीन पावणे चारच्या सुमारास मध्यरात्री आम्ही अंबाजी माता मंदिर परिसरात दाखल झालो. त्यापूर्वी देखण्या जैन मंदिरांचा परिसर लागला. तिथंच उजवीकडे एक फसवी वाट होती. मात्र जरासं पुढं जाताच आम्हाला चूक लक्षात आली आणि मागे वळून आम्ही मूळ मार्गावरती आलो. अंबाजी माता मंदिर हे अतिशय सुंदर आणि भव्य आहे. मात्र तेव्हा मध्यरात्र असल्यामुळे ते बंद होतं. वारा प्रचंड घोंगवत होता. तो वगळता अर्थातच तिथं नीरव शांतता होती. तिथं पोचणाऱ्या तीन चार तरुण मुलांच्या गटानं आम्हाला गाठलं. त्यांनी तर हातात काठीही घेतलेली नव्हती. ते संकेश्वर म्हणजे गुजरातमधलेच होते. त्यातील एकानं जवळ येऊन काही माल म्हणजे तंबाखू गुटखा आहे का याची अतिशय विनम्रतेनेच विचारणा केली. अर्थात आम्ही त्याला नकार दिला. तेव्हा जरासं खट्टू होऊन ती व्यक्ती पुढे गेली. याच परिसरात रोपवेचं स्थानक आहे. रोपवे सेवा आता सुरू झालेली आहे गुजरातमध्ये काही वर्षात. आणि गिरनारला पहिल्या पाच हजार पायऱ्यांपर्यंतचा प्रवास रोपवेने तुम्हाला करता येतो. तर रोपवेच्या माध्यमातून तुम्हाला अंबाजी माता मंदिरापर्यंत येता येतं. खरं आव्हान सुरू होतं ते इथूनच. म्हणजे आणखी पुढं पाच हजार पायऱ्यांचा हा एकूण प्रवास आहे. मात्र सुमारे त्यातल्या दोन हजार पायऱ्या उतरायच्या आहेत आणि पुन्हा तीन हजार चढायच्या आहेत. अर्थात चढ उतार असं थोडंसं विषम ते सगळं आहे. शिखर वेगळं असल्यामुळे तुम्हाला खाली उतरून वरती परत चढायचं आहे. असो, आमचा प्रवास सुरू होता. आधीच प्रचंड दमछाक झालेली होती. रात्रीचे सुमारे पावणेचार झालेले असावेत. आपण कितीही फास्ट किंवा कितीही गतीने पुढं गेलो तर आणखी तीन चार तास तर सहज लागतील याची आम्हाला खात्री होती. आणि आमचं शरीरही तसंच बोलत होतं, विशेषतः पाय. तर असं सारं कठीण वाटत होतं. मात्र जेव्हा समोर गुरुशिखराकडं नजर गेली तेव्हा कधी पोचू तेव्हा पोचू, पण प्रवास चालूच राहिला पाहिजे असा निश्चय मनात जागला व पावले त्या प्रवासाला लागली. अजूनही सारं काही निर्मनुष्य होतं. आजूबाजूला जंगल.
एखाद्याला लघुशंकेला जायचं असेल तर तीही सोय नाही, अशी सारी रचना. अनेक जण तिथूनच परत फिरल्याचंही ऐकलं होतं. अशा वातावरणात एखादा तरी ग्रुप सोबत असावा असे का म्हणतात हे तेव्हा पटतं. पण अर्थात काही पर्याय नव्हता. आपण चालत राहू, जे काय करायचं ते दत्तगुरू करतील अशी श्रद्धा मनात होतीच. तितक्यात वरतून आम्हाला अचानक उघडझाप करणारा प्रकाशझोत दिसला. आम्ही चालत चालत तिथपर्यंत पोहोचलो. तर तिथे तिथे चौघजण होते, एक मुलगा, तीन महिला. जणू काय आमची जुनी ओळख आहे अशा स्वरात त्यातील मुलीने या या तुमचीच वाट पाहतोय अशी साथ घातली. हे चौघही जण एकाच परिवारातले होते. तरुण दाम्पत्य, त्याची आई व बहीण असा हा परिवार होता. जिद्दीने ते आमच्या आधी तिथपर्यंत पोहोचलेले होते. आम्ही सारेजण मग मिळून प्रवासाला सुरुवात केली. पायऱ्या उतरणं ही खरं तर आपण समजतो त्यापेक्षा प्रत्यक्षात कठीण गोष्ट आहे. म्हणजे आपण सोपं समजतो पायऱ्या उतरणं, पण नाही, ॲक्च्युली ती खूप कठीण आहे हे तेव्हा पदोपदी जाणवत होतं. प्रत्येक पायरी उतरताना तोल सांभाळणं म्हणजे अक्षरशः कसोटी होती. एक पायरी जरी अडखळली तर काय होईल याची कल्पनाच केलेली बरी. तरीही आम्ही नेटानं हळूहळू का असना चालत होतो. थोड्या अंतरानंतर पुन्हा पायऱ्या चढण्याचा प्रसंग आला. तेव्हा आपल्या शरीरातील शक्ती, एनर्जी कमी होत असल्याचं जाणवलं. मग जरा वेळ थांबलो. समीर दादानं बॅगेतून बाबांनी दिलेली पेंड खजूर काढली. ती आम्ही सर्वांनी थोडी थोडी खाल्ली. पाणी प्यायलो. लिमलेटच्या गोळ्यासोबत घेतल्या होत्या, त्यातली एक गोळी तोंडात टाकली. जराशी हुशारी वाटू लागली आणि मग पुन्हा चालायला सुरुवात केली. पण काही पावलांवरच माझ्या डाव्या पायात म्हणजे पिंढऱ्यांवर क्रॅम्प आल्यासारखं जा झालं. एकही पाऊल उचलता येत नव्हतं. मग सोबतच्या ग्रुपमधील सदस्यांना पुढं जा असं सांगितलं. आता काय होणार याची घोर चिंता लागली. तशाच तशाच अवस्थेत काही वेळ खाली बसलो. समीर दादाला काय करावं हे सुचत नव्हतं. मात्र पाच दहा मिनिटांनी उठून उभारलो व लक्षात आलं की आता आपण पाऊल टाकू शकतो. पुढं गेल्यानंतर हे काय आता आलंच असं सांगण्यात आलं आणि मग कसं बसं एक एक पाऊल टाकत आम्ही गुरुशिखराकडं कूच करू लागलो. इतक्या जवळ असल्यानं आपल्याला नेमकं किती चालायचं आहे हेही समजत नव्हतं. भयान अंधार आणि वाऱ्याचा आवाज इतकीच काही ती सोबत होती. आता काहीही हो, चालत राहायचं या निश्चयाने आमचं प्रयाण सुरू झालं. आणि जरासं पुढं गेलं तर अरुंद पायऱ्या लागल्या. थोडेसे वरती गेल्यानंतर पाहतो तर तिथं रांगेत सारेजण बसलेले.
मी म्हणालो, इथं का बसले आहेत हे सगळे लोक? तेव्हा समीरदा म्हणाला, इथे मंदिर आहे, ते आता बंद आहे. थोड्या वेळानं आरतीसाठी पुजारी येतील, तेव्हा येथील दरवाजा उघडला जाईल. हे सारे लोक आपल्या आधीच इथं पोहोचले आहेत. सुमारे पन्नास एक लोक असतील. सारेजण थंडीने कुडकुडत खाली बसले होते. आम्हीही खाली बसलो. प्रचंड गार वारं, बोचरी थंडी काय असती त्याचा प्रत्यय आम्ही प्रत्येकजण घेत होतो. अगदी काठी हातात पकडली तरी ती वाऱ्याने उडून जाईल इतकं वारं. फक्त आणि फक्त वाऱ्याचा आवाज. अंगात बनियन शर्ट, त्यावर स्वेटर, मफलर असूनही प्रचंड थंडी वाजत होती. थंडी वाजते पण ऐकता येत नाही असं म्हणतात, पण इथं थंडी वाजतही होती आणि वाऱ्याच्या रूपाने ऐकायलाही येत होती. आमच्या समवेत असलेल्या त्या कुटुंबात दोघांना तिथं इतकं वारं किंवा थंडी असेल याचा अंदाज नव्हता, त्यामुळे त्यांनी स्वेटर वगैरे सोबत काहीच ठेवलेलं नव्हतं. तेव्हा माझ्या बॅगेत असलेली एक लुंगी त्यांच्या कामाला आली. त्यांनी ती जमेल तशी चादरीसारखी लपेटून घेतली. इतकी भीषण थंडी होती की एक क्षण आपण आपल्याच सॅकमध्ये तोंड घालून बसण्याचा मोह आवरला नाही. आमच्यापुढे रांगेत आपल्याकडच्या पाथर्डी या परिसरातील ग्रामीण महिलांचा एक गट होता. थंडीचा जराही बाऊ न करता त्या महिला शांतपणे बसून होत्या. डोळे झाकून थंडीकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न काही वेळ केला. सुमारे सहाच्या आसपास पुजाऱ्यांसह चार पाच लोक आले. तेव्हा सारेजण जागेवरून उठले. काही वेळानं मंदिराचे दार उघडले. आरती झाल्यानंतर सर्वांना दर्शनासाठी रांगेतून एक एक करत सोडण्यास सुरुवात झाली. आतमध्ये प्रवेशताच त्या पवित्र स्थळी श्री दत्तगुरूंच्या पादुका व तिथल्या विलोभनीय मूर्तीचं दर्शन याची देही याची डोळा झालं. तेव्हा स्वतःवरच विश्वास बसत नव्हता. इतका वेळ थंडीत कुडकुडणाऱ्या भक्तांच्या जीवांना दत्तगुरूंच्या आरतीचा अग्नी जणू उबच देत नव्हता, तर अंतःकरणातील भक्तिभावनेस प्रज्वलित करून जात होता. याचसाठी केला होता अट्टहास या भावनेनं ओथंबलेल्या समस्त भक्तांना धन्य धन्य का वाटते हे मी लिहिणे आणि प्रत्यक्षात कुणी ते अनुभवणे यात प्रचंड फरक आहे. गंमत म्हणजे आम्ही मंदिराच्या बाहेर येताच घरी व्हिडिओ कॉल करून घरमंडळींना बाहेरून का असना तिथलं दर्शन घडवलं घडू शकलो. विशेष म्हणजे सुमारे दोन हजार पायऱ्यांनंतर कुठलीही रेंज नसताना दहा हजार पायऱ्यांवर गुरुस्थानी फक्त त्याच वेळी आणि त्याच ठिकाणी काही वेळासाठी रेंज मिळाली याचं मला आश्चर्य वाटतं. ते वाटतं न वाटतं तो आणखी एक गोष्ट लक्षात आली. गिरनारच्या गुरुशिखरापर्यंतचा एकूण प्रवास सुमारे दहा हजार पायऱ्यांचा आहे.
आम्ही थकत भागत कासनं पहिला पाच हजार पायऱ्यांचा टप्पा गाठला तेव्हा सुमारे चार वाजले होते. म्हणजे आम्हाला तितक्या अंतरासाठी सुमारे तीन ते सव्वा तीन तास लागले. पुढचा टप्पा पुन्हा पाच हजार पायऱ्यांचा. यात अंदाजे दोन हजार पायऱ्या उतरायच्या होत्या आणि तीन हजार चढायच्या होत्या. हा सर्व प्रवास अवघ्या सव्वा ते दीड तासात झाला. तेही इतका थकवा आलेला असताना वाटेत वारंवार थांबून देखील शेवटी दत्त महाराज आपल्याकडून हे सारं करवून घेतात असं म्हटलं जात असावं ते त्यामुळंच. गुरुपर्वतावरचा इतक्या सुंदर दर्शनाचा आनंद मनात साठवून परतीचा प्रवास सुरू झाला. सुमारे हजार पायऱ्या उतरल्यानंतर गोरक्षनाथांची धुनी असणारे स्थान आहे. इथे प्रत्येक सोमवारी सकाळी ही धुनी आपोआप प्रज्वलित होते आणि ती दत्त महाराज करतात असं मानलं जातं. हा सोहळा पाहण्यासाठी अनेक जण सोमवारी सकाळी इथे पोहोचण्याचा प्रयत्न करतात. या विलक्षण ठिकाणी भक्तांसाठी नाश्त्याची निःशुल्क व्यवस्था केलेली आहे. दररोज न चुकता तेथील साधू मठातील सेवेकरी ही सेवा देतात. आम्हाला ढोकळा, शिरा, चहा असा प्रसाद मिळाला. पोटात काहीतरी गेल्यानंतर अंगात एकदम तरतरी आली. धुनीचं दर्शन घेऊन विभूतीचा प्रसाद घेऊन आम्ही बाहेर पडलो. इथंच आम्हाला नरसिंहवाडी येथील एक तरुण पुजारी श्री प्रसन्न व त्यांच्या पत्नी गायत्री यांची भेट झाली. त्यांनी आस्थेवाईकपणे चौकशी केली, माहिती दिली. जवळच असणाऱ्या गोरक्षनाथांच्या पादुकांच्या ठिकाणी पापपुण्य की गुहा म्हणून आहे. तिथे एका बाजूने तुम्ही जा सरपटत आत जायचं आणि दुसऱ्या बाजूने बाहेर पडायचं. आता हा प्रयोग करण्याचा मी प्रयत्न केला आणि माझ्या सुदैवाने इतका दमलो असतानाही मी त्यात यशस्वी झालो. तिथंही विभूतीचा प्रसाद लाभला. आम्ही परत फिरलो तसे येणाऱ्यांची संख्या आता वाढत होती, कारण सकाळची वेळ होती. या गर्दीमध्ये जसे तरुण होते तसे वयस्कही होते. अनेकजण आणखी किती दूर आहे असं विचारत होता. डोलीवालेही होते. थकल्या भागलेल्यांना ते डोली हवी का असं विचारत असत. मलाही एकाने विचारलं, डोली हवी का? मग मी विचारलं, किती घेणार? माझ्याकडं नजर टाकत त्याला एकूणच अंदाज आला. तो म्हणला, तुम्हाला ना साडेपाच हजार रुपये लागतील. अर्थात आपण इतके पैसे वाचू शकतो या विचाराने अंगात पुन्हा बळ आलं व पुढील मार्गक्रमण सुरू झालं. येते वेळीच एक क्षण असा आला की जेव्हा अचानक भोवळ आल्यासारखं जाणवलं. मी मटकन खाली बसलो आणि पुन्हा दोन मिनिटांनी उठलो, व्यवस्थित वाटलं. त्यानंतर माझ्या मनात असा विचार आला की समजा अशी भोवळ आपल्याला रात्री आली असती तर काय झालं असतं. पुन्हा एकदा ही सारी दत्तगुरूंचीच कृपा, इच्छा आणि आदेश आहे हे अधोरेखित झालं.
अंबाजी माता मंदिराच्या जवळ आल्यानंतर तिथेच असणाऱ्या रोप रोपवेवरून खाली पायथ्याला जाण्याचं ठरलं. प्रत्येकी चारशे रुपये इतके शुल्क भरून आम्ही रोपवेमध्ये बसलो. अवघ्या सात ते दहा मिनिटात आम्ही खाली आलो. सुमारे साडेदहा अकराच्या सुमारास आम्ही पायथ्याशी आमच्या धर्मशाळेत पोहोचलो. तेथील ताईंनी सारा वृत्तांत ऐकला आणि पायाला मालिश करून देणाऱ्या एका दादांना फोन करून बोलून घेतलं. ते त्वरित आले. त्यांनी अशी काही मालिश केली की थकवा पुरता निघून गेला. स्नान केल्यानंतर जेवण झालं, मी गाढ झोपलो. ते थेट पाच वाजताच उठलो. उठल्यानंतर पाय जराशी दुखत होते. तसेच आम्ही जवळपास चक्कर मारण्यासाठी म्हणून बाहेर पडलो. जवळच असलेल्या भवनाथ मंदिरापाशी पोहोचलो. तिथं दर्शन घेतल्यानंतर असं मनात आलं की आपण रुद्राक्ष घेऊ. मंदिरात चौकशी केली. त्यांनी सांगितलं की बाहेर नेमिनाथ नावाचं एक दुकान आहे, तिथून तुम्ही घ्या. आम्ही बाहेर पडलो. दुकानाचा शोध सुरू झाला, पण दुकान काही सापडलं नाही. तेव्हाच तिथे बाजूला काही आखाडे होते आणि एक तिथे आखाडा होता पंच अग्नी, शंभू पंचाग्नी आखाडा. आम्ही तिथे गेलो. तिथे आरती सुरू होती. नाथपंथीयांमधलाच मात्र देवी गायत्रीची आराधना करणारा हा आखाडा होता, म्हणजे मठ होता. तिथे आरती सुरू झाली. तेथील महंतांचा आशीर्वाद घेऊन आम्ही बाहेर पडलो. आता रुद्राक्ष घ्यावं म्हणून पुन्हा नेमिनाथ नावाच्या त्या दुकानचा शोध सुरू केला. रुद्राक्ष घ्यायचा आहे खरा, पण कोणता हे कोण सांगणार असा प्रश्न मनाशी पडला. तेव्हाच ते दुकान नजरेस आले आणि तिथे पोचताच एक व्यक्ती समीरदादाच्या नजरेस पडली. अगदी तेजपुंज चेहरा, दाढी आणि अत्यंत शांत मुद्रा असणारी ही तरुण व्यक्ती काळा शर्ट आणि मिलिटरी जीन्स असा पेहराव केलेली होती. समीरदादा म्हणाला, हे पहा, आपलं काम झालं, ते महाराजच आता आपल्याला मार्गदर्शन करतील. मग आमचा त्या तरुण महाराजांशी संवाद सुरू झाला. सकाळी त्यांच्याशी गोरक्षनाथांच्या शिखरापाशी तोंडओळख झाली होती. तो धागा पकडून समीरदादा त्यांच्याशी बोलला. मग आम्ही चहा प्यायला बसलो. तेव्हा त्यांनी त्यांचा परिचय दिला. ते स्वतः पेशाने डॉक्टर असून अघोर पंथाचे अनुयायी आहेत असं त्यांनी सांगितलं. मग या पंथाविषयी समाजात मुळात काय गैरसमज आहेत, प्रत्यक्षात पंथाची धारणा काय आहे याविषयी त्यांनी खूप छान विवेचन केलं. मग आम्ही मूळ विषयाकडे वळलो. त्यांनी रुद्राक्ष निवडून द्या या आमच्या विनंतीला मान दिला, होकार दर्शवला. तिथे आम्ही दुकानात गेलो. तिथे त्यांनी अनेक पर्यायातून एक रुद्राक्ष निवडण्यापेक्षा रुद्राक्षाची एक माळ निवडली. आम्ही ती घेतली. ही माळ मी सांगितल्यानंतर वापरण्यास सुरुवात करा, तोवर सोबत असू द्या असं त्यांनी सांगितलं आणि फोन नंबरही त्यांचा दिला.
नंतर जवळच असलेल्या गोरक्षनाथ आश्रमात जाऊन तिथला प्रसाद घेतल्यानंतर आम्ही पुन्हा भेटलो. गोरक्षनाथ आश्रमाला भाविकांनी आवर्जून जावं, इतका सुंदर प्रसाद तो असतो की तुम्हाला कायमच तो लक्षात राहील. तिथला प्रसाद ग्रहण केल्यानंतर आम्ही जेव्हा बाहेर पडलो तेव्हा पुन्हा आमची ह्या तरुण महाराजांची भेट झाली. तेव्हा त्यांनी काय बोलले ते माझ्या कायम लक्षात राहील. ते म्हणाले, सर्व काही पूर्वनियोजित असते. तुम्ही इथं येणं, तुमचं दर्शन घडणं, माझी तुमची भेट होणं हे सारं पूर्वनियोजित आहे. कुठलीही चिंता करू नका, आनंदी राहा, असा सल्ला त्यांनी दिला. आणि निघताना त्यांना मी सहज विचारलं, समजा तुम्हाला कधी फोन केला तर काय संबोधन करायचं? ते म्हणाले, काही नाही, फक्त महादेव म्हणा. मग मी विचारलं की उद्या तुम्ही कुठे असणार आहे? तर ते म्हणाले, सोमनाथला. तर असा हा वेगळाच अनुभव पाठीशी घेऊन आम्ही रूमवर परतलो. इतके सारे योगायोग कसे घडू शकतात याचा विचार मनात घोळत होता. रात्री शांत झोप लागली. सकाळी उठल्यानंतर जवळच जंगलात असलेल्या काश्मीरी बापू आश्रमात गेलो. तिथेही छानसे दर्शन झाले. तिथल्या प्रमुख साध्वी नर्मदा माताजींनी अत्यंत प्रेमानं आशीर्वाद दिले. तिथंच प्रसादही ग्रहण केला. परतीचे तिकीट बुक केलेले होते पण कन्फर्म होत नव्हते. जुनागडच्या रेल्वे स्टेशनवर पोहोचलो. तिथून सोमनाथला जाण्याचा विचार होता, पण येणाऱ्या रेल्वेस विलंब असल्यानं मग आम्ही बसस्थानकाकडे धाव घेतली. मग तिथंही सोमनाथसाठीच्या बसला गर्दी होती. पण तेव्हा विचार केला, एवढी धावपळ करायला नको, आपण गिरनारला आलो आहोत तर त्याचाच आनंद घेऊया. मग तिथूनच आम्ही थेट राजकोटची बस पकडली. वाटेत जेतपूर, गोंडल अशी सुंदर शहरं लागली. गोंडल राजवाडा, तिथलं अक्षरधाम मंदिर यांचं दा गाडीतूनच दर्शन झालं. राजकोटला पोहोचायला संध्याकाळचे साडेसहा झाले होते. पुण्यासाठीची थेट बस निघून गेली होती. आता मुंबईसाठीची एकच उपलब्ध होती आणि त्यातही दोनच जागा शिल्लक होत्या. ते तिकीट आम्ही बुक केलं. रात्री साडेनऊच्या सुमारास बस निघाली. सकाळी अकरा वाजता आम्ही थेट बोरिवलीत उतरलो. तिथून शिवशाही मिळाली. ती थेट पुण्याला घरापर्यंत म्हणजे घरासमोरच्या स्टॉपपर्यंत मिळाली. तिथे आम्ही उतरलो. आल्यानंतर थकवा येण्याऐवजी एक निराळीच ऊर्जा लाभल्यासारखं जाणवतं आहे. तब्बल पंधरा हजार पायऱ्यांचा प्रवास करूनही असं वाटणं हे काय सांगून जातं. ते मंतरलेले पाच तास आता आपल्या पंचप्राणात साठले आहेत जणू, असंच काहीसं वाटतं आहे.